नमस्कार मंडळी, आज मी मायक्रोवेव्हमध्ये म्हणजे ओव्हनमध्ये खीर करून दाखवणार आहे, ती पण शाबूची. बघा, तो इतकी सिंपल आहे, दहा मिनटामध्ये खीर तयार होती मायक्रोवेव्हमध्ये. आणि ही कशी करायची, टेम्परेचर किती ठेवायचं त्याचं आणि मिनटं किती लागतात हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इत खूप सिंपल रेसिपी आहे. काय करायचं आहे, एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी शाबू ऑलरेडी भिजवलेलं आहे, तेच भांडं आहे. त्यामध्ये मी शाबूच्या नुसार थोडंसं एक कप शाबू घेतलेला आहे आणि अर्धा कप साखर यूज केलेली आहे. सोबत छोटे छोटे दोन वेलदोडे मी यामध्ये टाकलेले आहेत, बघू शकता इथे. आणि नॉर्मल तुम्ही गार पाणी असतं तेच पाणी यूज केलेलं आहे, इथे मी गार पाण्याचं यूज केलेलं आहे. आणि ते साधारण तीन वाटे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, बघू शकता इथे. आणि इथं अर्धी वाटी मी अंदाजे दूध टाकलेलं आहे. तुम्ही त्याच्यासोबत शाई पण टाकली तरी चालेल. मला शाई खूप मलईदार छान अशी खीर होते म्हणून मी शाईचा वापर नेहमी खीरेमध्ये करते. आणि किंचितसे नमक घालायचं आहे, नॉर्मली जास्त घ्यायचं नाही. आणि हे सगळं मिश्रण पूर्ण एकजीव करून हलवून घ्यायचं आहे फक्त. आणि आता काय करायचं आहे, मस्तपैकी थोडासा ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह चालू करून ठेवलेला आहे, मी थोडा फ्री हीट केलेला आहे. आणि तो हाय फ्लेमला दहा मिनटामध्ये तुम्ही टायमर लावून ठेवायचा आहे. दहा मिनटं, जास्त वेळ नाही आहे. हाय फ्लेमला दहा मिनटं ठेवून घ्यायचा आहे ओव्हन आपला. चला मी सेट केलेला आहे. आणि अधूनमधून म्हणजे पाच मिनटानंतर तुम्ही फक्त काय करायचं आहे, सात आठ मिनटानंतर थोडंसं बाहेर काढून नॉर्मली त्याला हलवून घ्यायचं आहे. बघा मी इथं हलवून घेतलेलं आहे. पूर्ण माझी मोबाईलची फ्लेम गेलेली आहे. बघा वरती किती छान असं तेलकट असं तुपट असं आलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये मी तुपाचा तुपाचा वापर मी केला नाही आहे म्हणून मी शायामध्ये घातलेली होती. छान असं हलवून ठेवायचं आहे. बघा पाच मिनिटं झाल्यानंतर आपल्या खीर अशी दिसते. आणि करेक्ट दहा ते बारा मिनटानंतर बघा नॉर्मली छान अशी घट्टसर आपली दाणेदार खीर तयार आहे. बघू शकता इथे बघा किती छान खीर झाली आणि सगळे शाबू पूर्णपणे शिजलेले आहेत, व्यवस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या पातेल्याला काही चिटकलेलं नाही आहे. गॅसवर बघा तुम्ही खीर करताना नेहमी पातेल्याला चिटकतं, पण मायक्रोवेव्हमध्ये कधीच भांड्याला काही चिटकत नाही.